आज जगातील सगळ्यात कोणते खुश आईवडील असतील तर ते रोहित शर्माचे आईवडील आहेत. आता तसं बघायला गेलं तर सगळेच आईवडील आपल्या मुलावर खुशच असतात आणि टीम इंडियामध्ये बाकीचे जे प्लेयर खेळलेले आहेत त्यांचे पण आईवडील खुशच असणार आहेत. परंतु सगळ्यात जास्त म्हणण्याचं कारण रोहित शर्माचे आईवडील खुश असणार आहेत याचं कारण म्हणजे त्यांचं बॅकग्राऊंड. त्यांच्या बॅकग्राऊंडबद्दल आज आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, काल अख्खा देश सेलिब्रेट करत होता आणि रोहित शर्माचे आई वडील पण स्टेडियममध्ये पोहोचलेले होते. स्टेडियममधून ते बघत होते की आपल्या मुलाचा काय जय जयकार होतोय. एखाद्या राजानं जसं एखादं युद्ध जिंकून आलेलं असतंय आणि त्याचा जसं सेलिब्रेट, मान सन्मान, जो राज्याभिषेक केला जातो, अगदी त्या प्रकारे रोहित शर्माचा काल मान सन्मान होता. अख्खा देश, देशच का इतरही देशातून लोक बघत होते की काय जल्लोष होता, काय अभिमान, काय सत्कार, काय ते चित्र होतं. आणि असं चित्र डोळ्या देखत बघणं या गोष्टीला पण पुण्यच लागतं आणि ते पुण्य रोहित शर्माच्या आईवडिलांना नक्कीच मिळालेलं आहे. काल रोहित शर्माचे आईवडील स्टेडियममधून हे बघत होते आणि सेलिब्रेशन संपल्यानंतर पण एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्यामध्ये रोहित शर्माची आई रोहित शर्माला मिठी मारत आहे आणि म्हणजे ते किती हे चित्र असेल तुम्ही विचार करू शकता. तर म्हणजे त्यांच्या मनामध्ये किती अभिमान असेल आपल्या मुलाबद्दल. आणि रोहित शर्मानं म्हणजे सगळ्याच मुलांना असं वाटत असतं की आपण आपल्या आई वडिलांना अभिमान फील व्हावा असं काहीतरी करावं, सगळ्याच मुलांची इच्छा असते आणि बरेच जण पूर्ण बी करतात. परंतु ज्या प्रकारे रोहित शर्मानं पूर्ण केलंय ही गोष्ट खूपच जास्त अभिमानाची आहे. जसं की मी म्हटलं की रोहित शर्माचे आई वडील सगळ्यात जास्त खुश असतील याचं कारण म्हणजे एक काळ असा होता की रोहित शर्माला शाळेची फीस सुद्धा भरायचे पैसे नव्हते. म्हणजे तुम्ही विचार करा आता त्यांची परिस्थिती कशी असेल आणि ती फीस किती होती, अवघे 235 रुपये. एवढे भरायची सुद्धा त्यांची कॅपॅसिटी नव्हती आणि त्या कंडिशनवरून रोहित शर्मानं आज त्यांच्या आईवडिलांना या स्टेजवर आणलंय. मग अभिमान का नसणार आहे मित्रांनो? सगळ्याच आईवडिलांना असतो सांगितल्याप्रमाणे, परंतु ज्या स्टेजवरून रोहित शर्मानं त्यांच्या आईवडिलांना समोर आणलेलं आहे आणि ज्या स्टेजवर मिठी मारायचं सौभाग्य लागलं ते बघून असं सगळेच म्हणू शकतात की रोहित शर्मानं खरंच आपल्या आईवडिलांना प्राऊड केलंय. आणि आज जगातील सगळ्यात खुश जर कोणते आईवडील असतील तर ते रोहित शर्माचे आईवडील असतील. तर शाळेचे मॅच खेळताना एकदा एका प्रशिक्षकाने त्याला बघितलं आणि त्या प्रशिक्षकाचं नाव होतं दिनेश लाड. दिनेश लाड यांनी त्याला रोहित शर्माला बघितलं, तो बॉलिंग टाकत होता आणि मग त्याला त्याची स्टाईल आवडली दिनेश लाड यांना. आणि मग त्यांनी रोहित शर्मा तेव्हा काकाकडे राहत होता, काकांना रिक्वेस्ट केली की याला माझ्याकडे पाठवा, खूप चांगला आहे, हे ह्याच्यामध्ये क्षमता आहे, हा पुढे जाऊ शकतो. तर तेव्हा काकांनी सांगितलं की तिकडं शाळेची फीस वगैरे जास्त आहे तर ती आम्हाला नाही परवडणार. मग त्यावेळेस दिनेश लाड यांनी त्या शाळेतील मुख्याध्यापकांना रिक्वेस्ट केली की ह्या विद्यार्थ्याला फ्रीशिप द्या, ह्याच्यामध्ये टॅलेंट आहे. आणि तेव्हा रोहित शर्माला फ्रीशिप भेटली आणि तेव्हा रोहित शर्मा खेळायला गेला. पहिल्यांदा रोहित शर्मा बॉलर म्हणून सिलेक्ट झाला होता, परंतु नंतर त्यांच्या प्रशिक्षकाला जाणवलं की बॉलिंगपेक्षा ह्यांना बॅटिंगवर लक्ष द्यायला पाहिजे आणि बाकीचं तर तुम्हाला सगळं माहीतच आहे. तर या गोष्टीमुळे मित्रांनो, ज्या आईवडिलांकडे 235 रुपये नव्हते फीस भरायचे, त्या आईवडिलांचा आज मान सन्मान अख्खा भारत देश करत आहे.